महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिलांसाठी आनंदाची बातमी. एप्रिल महिन्याचा हप्ता वाटप आत्ताच काही क्षणापूर्वी एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता एकवीसशे रुपये वाटप संदर्भात नीलम गोऱ्हे यांनी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर मंत्र्यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप करण्यासंदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. सोबतच महिलांसाठी मोफत केंद्राच्या माध्यमातून या अगोदर शिलाई मशीन वाटप करण्यात आली. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं पहा, लाडक्या बहिणींसाठी आता केंद्र सरकारकडून मोफत वॉशिंग मशीन वाटप योजना या संदर्भात देखील आपण माहिती पाहणार आहोत. कुणाकुणाला हवी आहे वॉशिंग मशीन त्यांनी चॅनल पटापट सबस्क्राईब करायचं आहे. अशाच नवनवीन योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवर रोज पाहत असतो. लाडकी बहीण योजनेसह नवनवीन योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करणं, कारण सबस्क्राईब केलं नाही तर तुम्हाला रोज नवीन माहिती पाहण्यास मिळणार नाही. चला तर मग वाट कशाची पाहताय, सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती, त्यासोबतच मोफत वॉशिंग मशीन वाटप संदर्भातही महत्त्वाची माहिती. पहा, शासन महिलांसाठी असो सामान्य जनतेसाठी असो वेगवेगळ्या योजना सुरू करत असते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा विविध कल्याणकारी योजना सुरू झालेल्या आहेत. अशातच ladki bahin yojana सगळ्यात जास्त लोकप्रिय ठरली आणि त्यानंतर सामान्य जनतेचा, सामान्य बहिणींचा विश्वास बसला की हो बाबा, सरकारकडून खरंच महिलांना किंवा जनतेला काहीतरी देण्यात येतं. अशा वेगवेगळ्या योजना असतात ज्या आपल्यापर्यंत पोहोचतात. यामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत. बांधकाम कामगारांसाठी विशिष्ट योजना आहेत, लाडक्या बहिणींसाठी योजना आहेत, त्याचबरोबर बचत गटांच्या महिलांसाठी तर अतिशय चांगल्या सुवर्णसंधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत शासनाने. लाडकी बहीण ही योजना फक्त सगळ्या महिलांना माहीत झाली, परंतु आणखीनही अशा खूप साऱ्या योजना आहेत ज्या योजनांचा थेट लाभ तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी शासन तत्पर आहे. पहा, अगोदर शासनाच्या वतीने या ठिकाणी शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत राज्यातील गरजू महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप करण्यात आलं. आता राज्यामध्ये बातमी पाहण्यास मिळत आहे ती म्हणजे या ठिकाणी महिलांना मोफत शिलाई शिलाई मशीन नंतर सरकार महिलांना आता मोफत वॉशिंग मशीन देणार. केंद्र शासनाच्या माध्यमातून महिलांसाठी नवीन योजना, सरकार महिलांना मोफत वॉशिंग मशीन देणार, अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. या योजनेसंदर्भात आपण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप अजिबात करायचा नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. मोफत वॉशिंग मशीन वाटप वाटप. वॉशिंग मशीन कुणाला हवी आहे पटापट कमेंट करायची आहे. सर्वच महिलांना वॉशिंग मशीन मिळणार का? या ठिकाणी पहा. त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ज्या माझ्या बांधकाम कामगार भगिनी आहेत त्यांना सरकारकडून मोफत भांडी संच वाटप करण्यात येत आहे आणि या भांडी संच वाटपवर आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ पाहण्यास मिळणार आहे. पहा, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पहा, त्यामध्ये तुम्हाला वीस हजार रुपयाची भांडी सरकारच्या माध्यमातून देण्यात येत आहेत त्याची माहिती मिळणार आहे. तर आता मोफत भांडी वाटप संदर्भात तर माहिती तुम्हाला मी दिलेलीच आहे. आता मोफत वॉशिंग मशीन वाटप संदर्भात सरकार महिलांना मोफत वॉशिंग मशीन देणार. तर पाहू शकता, वॉशिंग मशीन दोन हजार पंचवीस अशी योजना आणणार आहे. या योजनेतून सरकार महिलांना ही मशीन जी आहे ती मोफत देणार आणि या मशीनसाठी ऑनलाईन अर्ज सुरू. अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही पाहत असाल यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती किंवा इतर सोशल मीडियावरती. तर ही योजना खरंच आहे का? खरंच महिलांना सरकारकडून मोफत वॉशिंग मशीन मिळणार आहे का? या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत का? तर याची माहिती आपण पाहू. सरकार वेगवेगळ्या योजना आणतं महिलांसाठी, बरोबर आहे, परंतु कुठल्याही अफवांवर तुम्ही विश्वास लगेचच ठेवायचा नाही. मोफत शिलाई मशीन योजना आहे, परंतु मोफत वॉशिंग मशीन वाटप अशा प्रकारची आणखीन तरी कुठलीच योजना शासनाने ना राज्य शास राज्य सरकारने ना केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. आता केंद्राची ही योजना असती तर नक्कीच आपल्याला या संदर्भातली माहिती मिळाली असती, परंतु पहा, असली कुठलीही योजना आणखीन तरी सुरू झालेली नाही आणि होणार पण नाही. वॉशिंग मशीन वाटप होणार नाही सामान्य महिलांसाठी तर या ठिकाणी पहा हे शक्यच नाही. वॉशिंग मशीनची किंमत पण खूप जास्त असते, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी अशा प्रकारची कुठलीही योजना महिलांना सुरू झालेली नाही. फक्त या अफवा आहेत, वॉशिंग मशीन मिळणार, काही मिळणार, हे मिळणार, ते मिळणार, अशा कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. फेक माहितीमुळे तुम्ही फसले जाता आणि असल्या कुठल्याही अफवांना अजिबात बळी पडू नका. चॅनलवरती तुम्हाला मी जी माहिती सांगते ती केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून जी काही माहिती प्रसिद्ध करण्यात येते, विविध माध्यमांच्या माध्यमातून जी माहिती समोर येते ती आपण पाहत असतो. अफवांवर विश्वास अजिबात ठेवू नका. तर मोफत शिलाई मशीन वाटप योजना आहे, परंतु या ठिकाणी ही जी वॉशिंग मशीनची योजना आहे ती पूर्णतः फेक न्यूज आहे, लक्षात घ्या. आता आपण लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपये हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट पाहूया.
सकारात्मक आहे.
लवकरात लवकर जेव्हा शक्य होईल त्याला सरकार ते देईल पैसे. आत्ता त्यांचे स्वतःचे बचत गट किंवा क्रेडिट सोसायट्या तयार करून त्याचा विनियोग कसा करता येईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे, असं वक्तव्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी केलंय. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर एकवीसशे रुपये मिळतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
तर या ठिकाणी आपण माहिती पाहिलेली आहे की नीलम गोऱ्हे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे जे एकवीसशे रुपये आहेत, जे वाढवण्यात आलेले पैसे आहेत ते सरकार लवकर लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करीन. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये लवकरच मिळतील, परंतु सध्या जे आहे ते महिलांच्या क्रेडिट सोसायट्या तयार करण्यावर, त्याबरोबर बचत गटावर अधिक जास्त भर देण्यात आलेला आहे. तुमचा जर बचत गट असेल तर तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी आहे. सरकारकडून महिलांसाठी विविध योजना विशेष करून बचत गटासाठी सुरू झालेल्या आहेत आणि जर तुम्ही बचत गटात बचत गट सुरू करण्याचा विचार करत असाल तर नक्कीच लवकरात लवकर तुमचा बचत गट तयार करून घ्या, कारण उमेद नावाचा जो मॉल आहे तो प्रत्येक जिल्ह्यासाठी सरकार स्थापन करणार आहे आणि या उमेद मॉलमध्ये बचत गटामध्ये जे काही प्रोडक्ट तयार होतात महिलांच्या माध्यमातून जे गृहोद्योग सुरू केले जातात त्या उद्योगाला हक्काची बाजारपेठ जे आहे ते मिळणार आहे. म्हणजे तुमच्या बचत गटामध्ये तयार झालेला माल थेट उमेद नावाच्या मॉलमध्ये आता जिल्हास्तरावर विक्रीसाठी उपलब्ध करून देणार आहे शासन. त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. महिला बचत गटांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आता एप्रिल महिन्याचा आठ दहावा हप्ता एकवीसशे रुपये तर मिळणार नाहीच, एकवीसशे रुपये न मिळता दीड हजार हा हप्ता मिळणार आहे. लवकरात लवकर हा हप्ता मिळेल अशी माहिती समोर आलेली आहे, परंतु ऑफिशियल तारीख आणखीन जाहीर झालेली नाही. ऑफिशियल तारीख जाहीर झाल्याच्या नंतर तुम्हाला चॅनलवरती कळवण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला वारंवार सांगण्याचं कारण हेच की तुम्हाला अशाच नवनवीन माहिती रोजच्या रोज पाहण्यास मिळते. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.